ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे.
जिल्हा परिषद बोरखेडे शाळा उपस्थित आहे, बघूया.
नमस्कार, माझे नाव मिताली ज्ञानेश्वर पाटील. चला, आमच्या शाळेचे विद्यार्थी काय बोलणार आहे ते ऐकूया.
ओके ओके, चला मग, चला तू बोलणार, बोल बरं, काय सांगायचंय तुला, काय संदेश द्यायचा?
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखेडे खुर्दची विद्यार्थिनी देवांशी सपनेश पाटील. आज आमच्या बोरखेडे खुर्द येथे जलप्रदूषण रोखण्यासाठी तितूर नदी साफसफाई अभियान राबविण्यात आले आहे. तसेच निर्माल्य व प्लास्टिक पिशव्या नदीत टाकल्याने होणाऱ्या परिणामाची माहिती बालवाडीतील विद्यार्थ्यांना देण्यात आली. तसेच नदीपात्राजवळ धार्मिक विधीमुळे व फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांचे पाय त्या निर्माल्यावर पडणार नाहीत याची दक्षता यापुढे घेण्यात येणार आहे.
ओके ओके, ठीक. तुझं काय म्हणणं?
जल प्रदूषणामुळे सजीव सृष्टी बरोबरच मातीचे, अन्नाचे आणि एकूणच मानवी अस्तित्वापुढे जगण्याचे प्रश्न निर्माण होत आहे.
ओके ओके, ठीक आहे. तुमचं काय म्हणणं आहे बाई?
जल प्रदूषणाची समस्या गंभीर बनली आहे. यासाठी पण यावर चिंतन करायला हवे. आपण स्वतःपासून सुरुवात करायला हवी, अशी जिद्द धरायला हवी. लोक चळवळीची गरज आहे.
ठीक आहे, तुम्ही बोलला. हां.
आज आम्ही एक पाऊल स्वच्छतेकडे टाकलेले आहे. मी तुम्हाला विनंती करते की इथे कचरा टाकू नका.
ओके.
चला तर पाण्याच्या नितळेसाठी, गंगेच्या पवित्रासाठी स्वच्छ सुंदर पाण्याचा संकल्प करूया. पर्यावरणात पाण्याचे वर्तमान काळ स्वतःपासूनच सुरुवात करूया.
Okay okay.
नद्या बनल्या प्रदूषित, गंगा झाली गटार गंगा. जल प्रदूषणाच्या विकुटल्यास पर्यावरणाचा झाला ऱ्हास.
Very good. तुम्ही?
यामुळे आपले पर्यावरण खराब होते, म्हणूनच जल प्रदूषण रोखणे ही काळाची गरज आहे.
बरं बरं, चला.
शुद्ध पाण्याचे नवे यंत्र, सुखी उन्हाचा आज यंत्र, म्हणून बचत पाण्याची गरज आहे.
बरं.
अहो, पाणी धरा, जपून वापरा. पाण्यामुळे तुमचे भविष्यकाळ सुरक्षित राहतील.
ओके ओके, ठीक आहे. या ठिकाणी सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे की काय आज गरज आहे एक पाऊल स्वच्छतेकडे. तरी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आपल्याला काही सांगू इच्छितील?
नमस्कार.
नमस्कार.
बघा, पाण्याचं आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. पाण्यापासून जवळपास आपल्याला 70% रोग होतात. त्यासाठी पाणी हे स्वच्छ असणे आवश्यक आहे. तसे आपल्या गावात पाण्याचं नियोजन ग्रामपंचायतने RO system लावलेली आहे. त्याच्यामुळे बरेचसे जे आजारपणाचे लक्षण वगैरे आहेत ते कमी झाले आहेत. बरेचसे लोक कमी आजारी पडतात. त्यासाठी पाणी हे नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे आणि स्वच्छतेचा वापर आपल्या जीवनात केला पाहिजे. समजलं?
हो.
ओके.